राजस्थान राज्याचे महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते छत्रपती संभाजीनगर येथे राष्ट्रीय दिनदर्शिका प्रसार मंचाच्या वतीने तयार करण्यात आलेल्या राष्ट्रीय सौर दिनदर्शिकेचे विमोचन करण्यात आले. या दिनदर्शिकेच्या विमोचनामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. देशात राष्ट्रीय सौर दिनदर्शिकेचा प्रचार प्रसार व्हावा आणि यासाठी 10 वर्षापूर्वी राष्ट्रीय दिनदर्शिका प्रसार मंचाची स्थापना करण्यात आली होती. अखेर आज राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते विमोचन करण्यात आले. सुनील वैद्य, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.
नमस्कार. राष्ट्रीय दिनदर्शिका प्रसार मंच गेली 10 वर्ष या शहरात कार्यरत आहे. भारत सरकारने 22 मार्च 1957 या दिवशी अध्यादेश काढून राष्ट्रीय सौर दिनांक ही सर्वत्र वापरली जावी यासाठी अध्यादेश काढलेले आहेत आणि आज एवढ्या वर्षानंतरही त्याचं काम पुढं चांगल्या रीतीने चालवावं ह्या हेतूने आम्ही ह्या शहरात ही संस्था स्थापन केलेली आहे आणि आमच्या परीने आम्ही ही चळवळ पुढे नेत आहोत आणि ह्या चळवळीत आम्हाला सर्वांचे सहकार्य लाभत आहे. या निमित्ताने आम्ही दरवर्षी एक दिनदर्शिका काढतो आणि त्याचं प्रकाशन करतो. आजपर्यंत साधारणतः पश्चिम बंगाल, महाराष्ट्र सोडून गुजरात, मध्य प्रदेश आदी ठिकाणी आमचे कार्यकर्ते आहेत आणि त्या ठिकाणी हे काम चालतं. विशेष उल्लेख करायचा म्हणजे कमलेश दवे हे भावनगर गुजरात इथे असतात आणि दरवर्षी ते गुजरातीमध्ये हे कॅलेंडर काढतात. साधारण 1000-2000 प्रती ते काढतात आणि ह्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही हे काम पुढे नेत आहोत. अशीच पुढे आम्हाला सर्वांची मदत मिळेल ही मला आशा आहे.
जी आहे की आपल्या देशाचं कॅलेंडर हे आपल्या सुरुवातीच्या केंद्र सरकारने म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरूजी पंतप्रधान असतानासुद्धा ते स्वीकारलं होतं आणि त्यांनी त्याच्या प्रकारचे GR देखील काढलेले होते, परंतु पुढे ते कालौघात कमी झालं आणि ते पुन्हा नव्याने सुरू करावं अशा प्रकारचं ते राष्ट्रीय दिनदर्शिका जी आहे ती दरवर्षी या मंचाच्या वतीने दिनदर्शिका काढली जाते. तिचं आज विमोचन होतं आणि हे विमोचन दरवर्षी केलं जातं. ती दिनदर्शिका भारतीयांनी अंमलात आणावी, कारण ती भारतीय आहे आणि भारताचीच आहे आणि म्हणून भारतीयांनी ती आणावी असा आमचा आग्रह आहे.